नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. कृषीमंत्री mnikarao_kokate यांना दोन वर्षाच्या कारावासाची शिक्षा, नाशिक जिल्हा न्यायालयाचे आदेश. नाशिक जिल्हा न्यायालयाने कृषीमंत्री mnikarao_kokate आणि त्यांचे बंधू सुनील कोकाटे यांना दोन वर्षाची शिक्षा सुनावली. दोन वर्षाचा कारावास आणि पन्नास हजार रुपयाचा दंड अशी शिक्षा न्यायालयाने कोकाटे यांना सुनावली. एकोणीसशे पंच्याण्णव साली कागदपत्रामध्ये फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप त्यांच्यावर होता. त्या प्रकरणी ही शिक्षा सुनावण्यात आली. माजी मंत्री तुकाराम दिघोळी यांनी या विरोधात याचिका दाखल केली होती. माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. नेमकं हे प्रकरण काय आहे हे देखील आपण पाहून घेऊया. एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव सालचे हे प्रकरण असून कागदपत्रात फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप करत माजी मंत्री तुकाराम दिघोळी यांनी माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात दावा दाखल केला होता. माणिकराव कोकाटे यांचे बंधू सुनील कोकाटे यांनी शासनाकडून ज्या सदनिका मिळतात त्या सदनिका घेतल्या होत्या. त्यावेळेस त्यांनी सांगितलेलं होतं की आमचं उत्पन्न कमी आहे आणि आम्हाला दुसरं घर नाही आहे, अशा स्वरूपाची माहिती त्यांनी दिलेली होती. त्या सदनिका त्यांना शासनाच्या माध्यमातून मिळाल्या होत्या. मात्र त्यावेळी तत्कालीन अधिकाऱ्यांनी या संदर्भात तक्रार केली होती. एकोणीसशे पंच्याण्णव साली कोकाटे हे आमदार होते तर दिघोळे हे मंत्री होते. गेल्या अनेक वर्षापासून दिघोळे आणि कोकाटे यांच्यामध्ये वाद सुरू आहे. कोकाटे यांचं मंत्रीपद आणि आमदारकी देखील धोक्यात. लोकप्रतिनिधीला दोन किंवा त्यापेक्षा जास्त वर्षाची शिक्षा झाल्यास त्याचे सभागृहाचे सदस्यत्व रद्द होते. त्यामुळे आता माणिकराव कोकाटे यांना मंत्रीपद आणि आमदारकी गमवावं लागते. त्यामुळे आता माणिकराव कोकाटे वरिष्ठ न्यायालयात जाऊन त्याला सुनावण्यात आलेल्या शिक्षेच्या विरोधात धाव घेऊन त्याला स्थगिती आणतात का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मात्र जर वरच्या न्यायालयाने सत्र न्यायालयाने सुनावलेल्या शिक्षेला स्थगिती न देता ती कायम ठेवल्यास कोकाटे यांची आमदारकी आणि मंत्रीपद देखील जाऊ शकतं.